नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृष्णा वाघुजी गेडाम, बिरसामुंडा फार्महाऊस, राजुरा. आज दिनांक 3/7/2025 रोजी आपले मित्र चिंचोलीवरून सदन लागवड कापूस SRT पद्धतीने कापसाची लागवड केलेली आहे. ते प्लॉटला पाहण्याकरिता त्याही चिंचोलीवरून जवळपास 40 ते 45 किलोमीटर आहे राजुऱ्यावरून, त्याही पाहण्याकरिता आलेले आहे. आणि त्याही ह्या वर्षी प्रथम SRT पद्धतीने 4 एकर कापसाची लागवड केलेली आहे. तरी त्यांना मी विनंती करतो की SRTमध्ये आणि पारंपरिकमध्ये त्यांना SRTमध्ये का फरक वाटलेली आहे, तेही दोन शब्द सांगतील, मी अशी विनंती करतो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संजय गोसाई दुर्योधन, राहणार चिंचोली बुजुर्ग, तालुका राजुरा, जिल्हा चंद्रपूर. या ठिकाणी चिंचोली बुजुर्ग या ठिकाणी माझी शेती आहे. ती पारंपरिक पद्धतीने आम्ही शेती करत होतो. त्यानंतर मग गेडाम साहेबांनी म्हणजे काउन्सिलिंग केल्यामुळे आम्ही SRT पद्धतीने आज कापसाची लागवड केलेली आहे 4 एकरमध्ये. आणि ती पहिले जे 15-20 हजार रुपये जे सुरुवातीचे खर्च होत होते ते आमचे पूर्ण बंद झाले आणि काही खर्च न करता त्या ठिकाणी लागवड झालेली आहे आणि खूप सुंदर असं पीक आलेलं आहे. यावेळी व्हिडिओ मी टाकलेला नाही, 1-2 दिवसामध्ये मी व्हिडिओ पण त्याचा टाकणार आहे. खूप सुंदर अशी लागवड झालेली आहे आणि तणनाशकाचे पण त्याच पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. आणि शेतकरी मित्रांना हेच सांगायचं आहे की पारंपरिक पद्धतीने शेती करण्यापेक्षा SRT पद्धतीने शेती केलेलं खूपच उत्तम आहे. कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घेता येईल. ठीक आहे, धन्यवाद.
स्क्रीनवर दिलेला नंबर SRT office असा सेव्ह करा आणि हाय किंवा SRT असा मेसेज पाठवा व माहिती मोफत मिळवा. धन्यवाद.